हॅलो नमस्कार, मी दीक्षा, आपलं यूट्यूब चॅनल बहिणी बहिणी सख्या जावा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज कुठं चाललो आहे, काय चाललो आहे, थंबनेल पाहून तर समजलंच असेल, तरी पण चला व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ते हे पहा, अरे प्रियांची झोपी झाली. चला प्रियांची तर झोप झाली आहे, आता त्याला पटकन आवरू. आता वाजले आहेत अकरा वाजून दहा मिनिट झाले, तर साडे अकरा वाजता घरून निघायचं आहे आम्हाला. आहेत वीस मिनिट, तोपर्यंत पटकन त्याला आवरून घेते. ते पहा, कपडे पाहिले किंवा जेवण पाहिलं ना असा पळवतो माणसाला मागं. नवीन कपडे म्हणल्यावर त्याला पण कळतं की हा बाबा आज कुठंतरी बाहेर जायचे, तो पण आनंदी होतो लगेच. ते पा पॅन्ट घाल म्हणतोय. <laughs> कपडे घालायला पण एवढा पळवतो, कपडे पाहिले की लगेच त्या कोपऱ्यात जाऊन बसतो. त्याचा तो कोपरा फिक्स आहे, बेडवर असेल तर त्या कोपऱ्यात जाऊन बसणार म्हणजे बसणारच. स्वतःच्या हाताने मेकअप करायचं आहे त्याला. मेकअपला तर थोडासुद्धा शांत बसत नाही, एवढा त्रास देतो मेकअप, कपडे, जेवण. स्वतःच्या हाताने पावडर लावून राहिले आता. हॅलो बाई, लवकर चॉकलेट घेऊन मला. असं फोन लावला तू? बाबा पप्पा कसे कोकतेत आपले, कसे कोकते? आजचे कोकते. आजची कशी येते, आजची कशी येते, आजची आजची सँडल घे तुझे, उठ. त्या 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 सँडल घेऊन ये तिथून. मम्मा कशी मारते तुला, कशी अशी मारते. प्रियांश काय चाललंय असं? मस्ती घालतो, मस्ती करतो तू? हा मस्ती करतोय तो, हा बोलतोय, मस्ती करतो तू? हा प्रियांश करा करा करा, ढिकचिक ढिकचिक. प्रियांश भोकडी करून दाखव चल. प्रियांश चल बाई इकडे चल बाई, मी जाऊ का? तर चला आम्ही तर रेडी झालो आहे, आता निघूया. आल्यानंतर पण स्वयंपाक करू आज, कारण टाईम नाही एवढा की स्वयंपाक होईल. आल्यानंतर स्वयंपाक करता येईल. आम्ही निघण्यासाठी दरवाजा खोलला आणि पाहतोय तर त्याचे पप्पा आले. त्याचे पप्पा तर तसे एकला येतात किंवा एक नंतर येतात, पण आज लवकरच आले होते, सव्वा अकराला तर साडे अकराला आले होते. तर आज पाठीमागच्या क्वार्टरवर सी ओ मॅडम येणार आहेत. क्वार्टरचं व्हिजिट आहे, त्यामुळे सगळ्यांना तिथं बोलवले. पाठीमागं म्हणजे जायला पाच मिनिट लागतं एवढंच अंतर आहे, जास्त काही लांब नाही आहे. आणि त्यात प्रियांशला घरीच ठेवलं, पप्पा आले होते मग घरीच ठेवलं, कारण तिथं पण जास्त वेळ बसू देणार नाही, बोलू देणार नाही, त्यामुळे त्याला घरीच ठेवलं. प्रियांश बाय.
बाय पण केलंय आता, जा म्हणतोय. आम्ही तर इकडून तिघीच होतो, निघालोय आता. चला क्वार्टरवर पोहोचलो तर सगळे बाहेरच बसले होते, कोणी वरती जाऊन बसलं होतं, कोणी बाहेरच बसलेलं होतं. सगळे वाट पाहत होते की एक पूर्ण एक घंटाभर लेट झालं होतं मॅडमला यायला, तर सगळे वाट पाहत होते. तर तिथून पुढं घरी आल्यानंतर आता स्वयंपाक करायचा आहे. तिथलचा शूट घेण्याचा विचार होता की हा बाबा मी शूट घेईल, पण गर्दी एवढी झाली, नंतर गोंधळ पण, त्यात टाईम पण कमी होता, त्यामुळे व्हिडिओ नाही काढता आला. तर चला घरी आलो, आता पटकन स्वयंपाक बनवू. भूक पण भरपूर लागली आहे. आज छोल्याची भाजी आणि पुरी बनवायची होती, त्याच्यामुळे सकाळी करून गेले असते तर नंतर ती गरम गरमच छान लागते, नंतर त्यांनी टेस्ट दिली नसती, त्यामुळे मी नंतर करण्याचं ठरवलं की हा आल्यानंतर स्वयंपाक करील म्हणून. तर स्वयंपाकाला काय नाही, अर्धा पाऊण तास लागला, जास्त टाईम लागणार नाही तर मला पण माहिती होतं, कारण मी पीठ मळून गेले होते. तर पटपट भाजी आणि पुऱ्याच बनवायच्या होत्या, तर भाजी आणि गरम गरम पुऱ्या लागतात छान ना, आणि त्या फौजी साहेबांची फेवरेट डिश आहे, तर त्याच्यामुळे त्यांना ती गरमच आवडते, त्याच्यामुळे ती करून गेले नव्हते. तर प्रियांची आणि फौजी साहेबांची चालली मस्ती. हसायला लई जवळ आहे आम्हाला, लई जवळ आहे, रडायला पण जवळ आहे, हसायला पण जवळ आहे. चला भाजी बनली, आता पटकन गरम गरम पुऱ्या बनवू. आणि प्रियांशला पहिली एक पुरी देऊ, प्रियांशला लई भूक लागली आहे. प्रियांशला एक पुरी, पहिली पुरी प्रियांशला बरं का, भूक लागली ना, अग बाई देते देते देते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असल्यावर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर आता जेवण बनलं आहे, तर पटकन जेवण करून घेऊ, भूक पण भरपूर लागली आहे. चला तर बाय. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.